Healthy food YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवू मिरचीचा ठेचा. त्यासाठी आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहे आणि या मिरच्या आपण चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. कोथिंबीर पण धुवून घ्यायची. मिरची धुवून झाली की आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची आणि नंतर ह्या मिरच्या आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण कोथिंबीर कापून घेऊ. मिरच्या चांगल्या थोड्या काळ्या होईपर्यंत भाजायचे. 1-2 मिनिटात मिरच्या भाजून होतात. अशा पद्धतीने मिरची भाजून घ्यायची आणि मिरची भाजत आल्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं मिरचीवर आणि ठेचा करून घेऊ. आता 1 चमचा आपण लसण ठेचून टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि भाजलेली मिरची आणि खलबत्त्यात अशा प्रकारे आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे, ठेचून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ आपण. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.